lagnanantarhoilachprem ही मालिका सध्या खूपच जास्त इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. या मालिकेचा पाच एप्रिल महाशनिवारचा भाग हा खूपच जास्त मनोरंजक असणार आहे. तर आपल्याला या भागात पाहायला मिळणार आहे काव्याची मैत्रीण अनिशा ही काव्याला भेटण्यासाठी घरी आलेली असते. पण अनिशाला असं वाटत असतं की काव्याचं लग्न जीवासोबतच झालेलं आहे. पण घरी आल्यानंतर जेव्हा ती काव्याला भेटते आणि काव्या तिला लग्नात झालेला सर्व प्रकार सांगते आणि मग तेव्हा तिला कळतं की काव्याचं लग्न जीवासोबत नाही तर पार्थसोबत झालेलं आहे. हे सर्व ऐकल्यावरती अनिशाला खूपच वाईट वाटतं. यानंतर अनिशा काव्याला सांगते की जे खरं आहे ते सगळ्या जगाला सांगून टाक आणि जीवालाही डिवोर्स घेण्यासाठी तयार कर. तू सगळ्यांना सांग की तुझं जीवावरती प्रेम आहे आणि हे जबरदस्तीचं लग्न तू नाही निभावू शकत. आता अनिशाच्या या सर्व बोलण्यामुळे काव्याला चांगलाच धीर मिळालेला असतो आणि काव्या आता ह्या सर्व गोष्टींचा विचार करू लागते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे जीवा आणि नंदिनी हे दोघेही गाडीमधून जात असताना नंदिनी जीवाला म्हणते, आता जशी अनिशाची भेट झाली ना तशी त्या जीविकाशीही भेट झाली पाहिजे. आता जीविका हे नाव ऐकल्याबरोबर जीवा हा गाडी पटकन थांबवतो, कारण जीवाला माहिती असतं की जीविका नावाची कोणतीच काव्याची मैत्रीण नाहीये. तर जीविका हा स्वतः जीवा असतो. घरच्यांपासून लपवून ठेवण्यासाठी काव्या ही जीवाला जीविका अशी हाक मारायची. तर इकडे घरी दाखवतात अनिशाच्या येण्यापासून आणि ती ज्या पद्धतीने जीवाशी बोलत होती आणि काव्या आणि अनिशा या दोघीही बोलताना खूप घाबरलेल्या होत्या. त्यामुळे वसू आत्या आणि रम्या या दोघींनाही अनिशावरती संशय आलेला असतो. वसू आत्या रम्याला सांगत असतात की ती अनिशा संगीतमध्ये कुठेच दिसली नाही. तेव्हा रम्या म्हणते की याचा अर्थ तुला कळतोय का आई, ती काव्यानं आपल्याशी साफ साफ खोटं बोलत आहे, ती काहीतरी लपवत आहे. रम्या म्हणते जो काव्याचा वीक पॉईंट आपण शोधत आहोत तो हाच तर असू शकतो. तर आता दुसरीकडे काव्या आणि मालिनी या दोघीही बसलेल्या असतात. तेव्हा मालिनी या काव्याला म्हणतात की तुला जे काही वाटत असेल ना काव्या ते तू बोलत जा, तुझं मन मोकळं करत जा. तेव्हा काव्या त्यांना म्हणते मी सांगू का तुम्हाला माझा प्रॉब्लेम? तेव्हा मालिनी म्हणतात की हो सांग ना, तुझ्या मनात जे काही असेल ते बिनधास्तपणे सांग. आणि मग काव्या म्हणते की माझं, आणि ती मध्येच थांबते. तर काव्याला ॲक्च्युली असं बोलायचं असतं की माझं जीवावरती प्रेम आहे. आता हे वाक्य ती पूर्ण करते की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर इकडे वसुंधरा आणि रम्याला काव्याचा संशय आलेला असतो. तर आता काव्या आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे हे सत्य नक्की काव्याकडून सगळ्यांना कळणार की वसुंधरा आणि रम्याकडून सगळ्यांना कळणार हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.